नमस्कार मित्रांनो, TRTI मार्फत मोफत पोलीस भरती व सैन्य भरतीचे अर्ज सुरू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना अर्ज करत असताना त्यांच्याकडे Caste Validity उपलब्ध नव्हती आणि त्या अनुषंगानेच TRTI नेच एक शिफारस पत्राची अपडेट दिलेली आहे. काय आहे ती अपडेट आपण बघूया. बघा, ई ट्राय पोर्टल या वेबसाईटवर तुम्ही जर गेलात, ई ट्राय पोर्टल या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला इथे नोटीस बोर्ड या सेक्शन मध्ये तुम्हाला इथे एक पीडीएफ दिसेल, डॉक्युमेंट अपलोड केलेलं दिसेल. हे तुम्ही डाउनलोड केल्यानंतर बघा तुम्हाला ते अशा पद्धतीने ओपन होतं आणि इथे हे तीस तारखेचं पत्र आहे. आता काही वेळापूर्वीच ते वेबसाईटवरती अपलोड झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये विषय दिलेला आहे पोलीस भरती व सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस करिता अनुसूचित जमातीच्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारणे व निकाली काढण्याबाबत. आता याच्यात याच्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे बघा, याच्यात काय म्हटलंय की गत वर्षीप्रमाणे म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये देखील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना पोलीस भरती व सैन्य भरतीचं पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहे, बरोबर. आता हे अर्ज मागवत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट होतं पण Caste Validity उपलब्ध नव्हती आणि ते कोणत्याही शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेशच नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेण्याकरिता शिफारस पत्र अभावी त्यांना शिफारस पत्र मिळत नव्हतं. तर अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्या करण्याकरिता अडचण येत होती. तसेच अन्य काही उमेदवार यांनी यापूर्वीच तपासणी समितीकडे जात पडताळणीसाठी त्यांनी अर्ज प्रस्ताव सादर केलेले आहेत, परंतु त्यांना अजून मिळालेले नव्हते. तर यांना शिफारस पत्राची खूप अडचण येत होती. तर इथे काय म्हटलेलं आहे की कार्यालयाला त्यांनी सांगितले की अशा उमेदवारांच्या बाबतीत सदर पत्र हे शिफारस पत्र म्हणजे ऑथॉरिटी लेटर गृहीत धरून त्यांचे जे काही अर्ज आहेत ते निकाली काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला. तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल तर कमेंटमध्ये टाईप करा पीडीएफ, मी तुम्हाला ही पीडीएफ पाठवून देतो किंवा तुम्हाला ई ट्राय पोर्टलवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.